Hi friend welcome back to my channel तुम्ही सर्वजण कसे आहात मस्त राहा मजेत राहा मी ही स्वस्त आहे आणि मस्त आहे जेवले की आमरस चपाती खाल्ली आज.
कवा आमरस चपाती तर काय वा मला दिलं नाही अगं कुठं ठेवलंय
अहो, दिले की आमरस माझ्या पोटात
सांगितलं बी नाही मला
काय सांगितलं की तुला मी हां सांगितलं नाही म्हणे.
होय
तुमच्या घरी नेऊन ठेवून आले मी
हम्म. मला माहीतच नाही की इथं ठेवलंय बाबा हम्म.
होय. हां बरं बरं
मग झाले कपडे हिशोन
शिवायचं आहे अजून एक राहिलाय काही कट करून ठेवलंय.
अय पिवडे इकडे की
रब्बा में हो मेरी रब्बा में
अं, तसलं असतं काय
ए, कसं नाचते ग बाई. ए थोडं तू थोडं नाच ग
मला येतच नाही डान्स
मम्मी चल की गाणं लावा आपण व्हिडिओ म्हणून चल की व्हिडिओ
आपला व्हिडिओ कोण बघणार ग तू व्हिडिओ बनवायला लागली सांग ते म्हणते आ- आवडत नाही म्हणते व्हिडिओ बघायला म्हणतात कृषक
मस्त बघते बघणारी कोण म्हणलं असं कोणीच नाही म्हणलं. कोणीच नाही म्हणलं आजपर्यंत हम्म.
हम्म. ज्याला आवडतं त्यांनी करा ना
मग इथं एक तीळ आहे मला डोळ्याच्या खाली हम्म.
ज्यांना नाही आवडत त्यांनी बी करावा
इथं वाटावर एक तीळ आहे पण दिसत नाही आता काळं झालंय वट माझं
काय
वट
हम्म.
काळं झालं इथं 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 हां इथं तीळ आहे
मम्मी
चल पिवडे आपण फिरायला जाऊ
रब्बा में चल मेरी रब्बा में
हा, असलं असतं काय मोडका हलीत जरा नीट नाच की नीट डान्स करावा
तसंच असत
गोऱ्या कुठे गेलाय मया हा गोल्याडे
हिरोईन सारखी डान्स करावा
किचन मध्ये गेला
इकडे गेलो का
हा
किचन मध्ये गेला
कशाला गेलाय ते
असंच
असं द्यायला हो किती
आपण व्हिडिओ बनवू
इकडे काय
ठीक आहे
हाय गोल्या अं, परीक्षा कशी झाली मग दहावीची सोपी सोपी जा गेली का अवघड गेली सांग की होय बघून लिहिलं का पासिंग पुरतं
काय नाही काय नाही चांगली झाली सरा आम्हाला जाऊ द्या सोपी गेली हं.
रब्बा में दिल मेरी रब्बा में
सांगितलं का सरांनी बरं
कॉप्या नेलते आम्ही शाळेत
रब्बा में
बाई कॉप्या नेल तेव्हा नाही का
आयो काय हसतो र
डायरेक्ट कॉप्या असतात आमच्याकडे
पण इथं नाही चरत आता दुसऱ्या ठिकाणी
शाळा नाही चांगली मग तुमची
इथं नाही चरत
हा काय हसतो का काय तुलाच पटतंय हा
रब्बा में रब्बा में
बक्की
कॉप्या न्यायच्या आणि हे न्यायच्या पण पुन्हा अकरावीत बारावीत जमते का आ पुन्हा
बक्की जमतंय का मग बस मग परत बोंबलत येत नाही
अकरा बारावी शिक्षकाला किडनॅप करायचंय
शिशी आ काय करायचं
इंग्रजी येत नाही म्हणशील परत
शिक्षकाला किडनॅप करायचे आणि कॉपी न्यायचे शाळेत शिक्षकाला
शिक्षिकेला अ, शिक्षिका असली शिक्षिका असल्यावर
त्याच्या नवऱ्याला किडनॅप करायचं मग.
तिच्या नवऱ्याचा आपला काय संबंध आहे
लय अवघड आहे बाबा
रब्बा में
अवघड झाले
रब्बा में ओ मेरी रब्बा में ओ
काय उगा उड्या हाणते उगाच उगाच.
नुसतं उड्या हाण.
ती हो.
काय तुला डान्स येत नाही काय येत नाही नुसती उड्या मारते.
हो.
तो तेवढंच निसतं असं असं.
येतंय की येतंय की आई. येतंय की
अजून?
हं. बघ. एक एक जोक सुनाव रे.
हम्म.
एक जोक.
जोक आता मला काय माहित आता
हो.
आता तू व्हिडिओ बनवणार की म्हणे.
एक जोक सुनाव ना. गोलू एक जोक सुनाव शायरी.
हम्म. शायरी नहीं मुझे आती
मग काय येत या?
लोगों को किडनैप करने का आता है
घंटा? हा किडनॅप करणं का आता है
इसे किडनैप करू का मैं अभी काय
नग बा मला ते एकुलती एक आहे कुठे किडनॅप करतो पैसे बी नाहीत माझ्याकडे खरं तर. औ.
बोल की तू व्हिडिओ बनवायचा जणू.
हम्म.
अं?
बनवायची की
कसं?
अरे तू गावाकडे होता तरी काळाच होता आणि इथं बी आल्यावर काळाच आहे.
हम्म, तुम्ही गोरी माणसं आहे
आम्ही गरीब माणसं आहे. तू कधी व्हायचा गोरा?
हम्म.
तू औषध लावते मला गोर व्हायचं.
तुम्ही औषध लावून होतात गोरण काय तर
हा.
आम्ही काय लावतो मामा?
आम्ही रिअल आहे
हा रिअल it
एक खाना दो खाना
तिथं बी एक बाई औषध लावून लावून तोंड गोर पान केले.
होय.
आणि पोरग काम करते आणि पोरग पोरग काहीच लावत नाही त्यांचं पोरग आहे काळ
हा. जाऊ दे आपलं काय करायचंय सांगून तसं लोकांचं.
हं?
हम्म. आमची पिवडी आता पहिलीला गेली शाळेला पाच वर्षाची.
ए तू तू व्हिडिओ बंद कर.
का ग?
व्हिडिओ नाही आवडत.
मग काय वाटते
चांगलं काहीतरी काही आपलं काढावं व्हिडिओ काढायचं तर.
मम्मी तर डान्स काढू
मग चांगलंच आहे की आता.
काय पण नाही करायचं.
स्वयंपाकाचं काढावं लागेल मग.
आ?
स्वयंपाकाचं काय कोण बघतंय आता स्वयंपाकाचं
लय बघतात की स्वयंपाक बी.
चला मग स्वयंपाक बनवू.
मम्मी आज आज पण पोळ्या करायच्या का ग?
स्वयंपाक स्वयंपाक स्वयंपाक.
पोळ्या करायच्या का? पुरणपोळी करायची का मग? पुरणपोळी करायची का मग? खायला भेटेल मग मला बी.
हा उठले सुटलं पुरणपोळी.
पुरणपोळी खायची मला आवडती बाबा
मग काय?
केल्यावर म्हणते हं, म्हणते नको म्हणते. आता बरं आवडते नसल्यावर पुरणपोळी तुला.
नको म्हणते? मग खावं वाटतंय की मला.
हा काय खाऊ वाटतंय?
पुरणपोळी.
खाऊ वाटतंय का? रोज बनवायचं का?
मग रोज बनवायचं.
उठून द्यायला गोळ्या शिंद्या
हा. कामच नाही मला मग उठले सुटले तीच बनवायचं.
हम्म.
मग आणायचं कोण मला खायला प्यायला?
मम्मी गोळ्या उठून द्यायला
पुरणपोळीचे डोहाळे लागले आता.
अजून लय दिवस लांब आहे आता डोळे लागले तुला.
डोळ्या डोळ्या पुई पुई
मग.
आप! मारलं की मला ढेकर कधी
हाय फ्रेंड्स कसा आवडला व्हिडिओ लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा. शेजारच्या घंटीला बेल ऐकून करा.
शेजारच्याला. अरे बरोबर आहे शेजार हा काय ग?
शेजारच्या
पुण्याला जायचं म्हणली होती ना पोरांना?
हा म्हणले की.
हा मग काय म्हणले?
पोरं म्हणतात हा खोऱ्याने पैसे वाढायचं.
हा.
हा कसं कसं वाढायचं?
हा.
खोऱ्याने पैसे वाढायचं.
हा.
हम्म. असे बोलतात. त्यांना काय काम न वाटते.
हम्म. कामधंदा करत जा की गोल्या. नुसता.
काय काम करायचं आता?
काही भेटेल ते करायचं दुकानात शॉपमध्ये. काय काय. आ? हो.
येत ना दिसते.
मेहनत मेहनत करायला पाहिजे मेहनतला फल भेटतंय. हाय का नाही ग?
हा. काम हाय तर जोम हाय जोम हाय तर दाम हाय.
हा दाम असल्यावर?
खायला भेटतंय नाहीतर गेलं रामकृष्ण हरीवर. विठ्ठल विठ्ठल करीत.
हो. बरोबर आहे.
हॅलो गाईस हॅलो गाईस मम्मी आपण डान्स व्हिडिओ काढायचं काढायचं का?
मग?
काढ.
चला आता काढू.
ए डान्स कर की तुला येत आहे म्हणा की एक.
कोणला?
तुला?
कसं बी डान्स.
हा, करून दाखव एकदा करून दाखव.
मला नाही डान्स गाणं पाहिजे काही ते शर्ट पाहिजे.
मला.